कृष्ण हरी पांडुरंग हरी वासुदेव हरी श्री गणेशाय नमः. सर्वप्रथम सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनल महाराष्ट्र लोककला दर्शन या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनापासून आभार. मंडळी, आज या भजन संध्येमध्ये सर्वांचं मी सहर्ष स्वागत करत आहे. सगळ्यांनी कमेंटमध्ये कोण कुठून जॉईन आहात, माझा आवाज येतोय का, हे सगळ्यांनी कमेंटमध्ये पाठवा. मंडळी, कोणतीही सुरुवात करताना गणरायाला वंदन करून आपण कार्यक्रमाला सुरुवात करतो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. कारण विद्येचा दाता, ज्ञानाचा सागर, तीन तळावर ज्याचं राज्य आहे असा गणराया. त्याचप्रमाणे विठ्ठलाचं नामस्मरण, विठ्ठल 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 असं नामस्मरण त्या मुखामध्ये सर्वत्र असलं पाहिजे. माझा आवाज येतोय तर सर्वांनी कमेंटमध्ये जरूर पाठवा. गणरायाला आपल्या सर्व अडचणी दूर करता येतात, फक्त त्याचं नामस्मरण केलं पाहिजे, विठ्ठलाचं नामस्मरण केलं पाहिजे. जिथे नाम तिथे शांती. गोविंद बोला हरी गोपाल बोला, राधा रमन हरी बोला गोविंद बोला. श्रीकृष्णाच्या नामाने मन आनंदित होतं. जय श्रीकृष्णा. माझा हा लाईव्ह व्हिडिओ सर्वांनी शेअर करा, लाईक करा, जेणेकरून अजून भक्तजन या माझ्या चॅनलमध्ये सहभागी होतील आणि त्यांना या भजनाचा आनंद घेता येईल. तर थोड्याच सेकंदामध्ये आपण कार्यक्रमाला सुरुवात करतोय. सर्वांनी आवाज येतोय तर कमेंटमध्ये सर्वांनी लिहा आणि पाठवा. हरिनाम जपावे प्रभुराम, भक्तासाठी उभा घनश्याम. हरिनाम जपावे प्रभुराम, भक्तासाठी उभा घनश्याम. नाम जपावे प्रभुराम,
हरिनाम जपावे प्रभुराम,
भक्तासाठी उभा घनश्याम.
हरिनाम जपावे प्रभु राम,
भक्तासाठी उभा घनश्याम. हरिनाम जपावे प्रभु राम, भक्तासाठी उभा घनश्याम. हरिनाम जपावे प्रभु राम, भक्तासाठी उभा घनश्याम.
हरिनाम जपावे प्रभु राम,
भक्तासाठी उभा घनश्याम.
हरिनाम जपावे प्रभु
राम, भक्तासाठी उभा घनश्याम. राम लक्ष्मण वनासी गेले, राम लक्ष्मण वनासी गेले, सीता माईला बरोबरी नेले, सीता माईला बरोबरी नेले, आहे सेवेला हनुमान, भक्तासाठी उभा घनश्याम. हरिनाम जपावे प्रभु राम, भक्तासाठी उभा घनश्याम. हरिनाम जपावे प्रभु राम, भक्तासाठी उभा घनश्याम.
हरिनाम जपावे प्रभु राम, भक्तासाठी उभा घनश्याम. हरिनाम जपावे प्रभु राम, भक्तासाठी उभा घनश्याम. हरिनाम जपावे प्रभु राम, भक्तासाठी उभा घनश्याम.
कौरव पांडव युद्ध खेळिले, कौरव पांडव युद्ध खेळिले, द्रौपदीचे वस्त्र ओढिले, द्रौपदीचे वस्त्र ओढिले, वस्त्र पुरवितो भगवान, भक्तासाठी उभा घनश्याम. हरिनाम जपावे प्रभु राम, भक्तासाठी उभा घनश्याम. हरिनाम जपावे प्रभु राम, भक्तासाठी उभा घनश्याम.
हरिनाम जपावे प्रभु राम, भक्तासाठी उभा घनश्याम. हरिनाम जपावे प्रभु राम, भक्तासाठी उभा घनश्याम. हरिनाम जपावे प्रभु राम, भक्तासाठी उभा घनश्याम.
संत सखूची भांडी घासाया, संत सखूची भांडी घासाया, जनी माने माझा विठुराया, जनी माने माझा विठुराया, आहे सत्याचा भगवान, भक्तासाठी उभा घनश्याम. हरिनाम जपावे प्रभुराम, भक्तासाठी उभा घनश्याम. हरिनाम जपावे प्रभुराम, भक्तासाठी उभा घनश्याम.
हरिनाम जपावे प्रभु राम, भक्तासाठी
उभा घनश्याम.
हरिनाम जपावे प्रभु राम,
भक्तासाठी उभा घनश्याम.
हरिनाम जपावे प्रभु राम,
भक्तासाठी उभा घनश्याम. हरिनाम जपावे प्रभुराम, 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 भक्तासाठी उभा श्याम. भगवंतांच्या नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे की भगवंतांना हाक मारली तर भगवंत सदैव आपल्या पाठी उभा राहतात, आपल्या हाकेला धावतात. ज्याप्रमाणे द्रौपदीसाठी भगवंत हाकेला धावले, संत जनाईसाठी आले, तसेच आपण सर्वांनी जर भगवंतांचं नामस्मरण केलं तर भगवंत आपल्याला अडचणीच्या वेळेला, सुख दुःखाच्या वेळेला भगवंत आपल्या समोर हजर होतात. गणपती तर अडथळे दूर करतोच, पण श्रीकृष्ण प्रेम आणि आनंद देतात. नामस्मरण हीच खरी भक्ती आणि शक्ती आहे, म्हणून नामस्मरण करा. सर्वांनी नामस्मरण केलं पाहिजे. कोणतंही नामस्मरण करा, विठ्ठलाचं नामस्मरण करा, गणपती रायाचं नामस्मरण करा, कुठल्याही देवाचं तुम्ही नामस्मरण करा. कोणतेही नामस्मरण मुखामध्ये घ्या. ज्याप्रमाणे हरी म्हणा, तुम्ही गोविंद म्हणा, तुम्ही गोपाल म्हणा, हरी नारायणा. हरी म्हणा, तुम्ही गोविंद म्हणा, तुम्ही गोपाल म्हणा, हरी नारायणा. नाम म्हणा घनश्याम म्हणा, राधे श्याम म्हणा, मेघा श्याम म्हणा, राम म्हणा घनश्याम म्हणा, राधे श्याम म्हणा, मेघा श्याम म्हणा, हरी म्हणा, तुम्ही गोविंद म्हणा, तुम्ही गोपाल म्हणा, हरी नारायणा. अशा प्रकारे भगवंतांचं नामस्मरण करा, भगवंत सदैव तुमच्या हाकेला धावतात. यानंतरचा अभंग मी सादर करतोय. बघा, भक्त नामदेवासाठी भगवंत कसे धावून येतात, भगवंत नामासाठी कसे धावून येतात या अभंगामध्ये ऐका. तातडीच्या कामा दामू शेट गेला, तातडीच्या कामा दामू शेट गेला, निवद पाठविला नामाहाती नामाहाती, निवद पाठविला नामाहाती नामाहाती, निवद पाठविला नामाहाती.
तातडीच्या कामा दामू शेठ
दामू
तातडीच्या कामा दामू शेट गेला,
निवद पाठविला नामाहाती नामाहाती,
निवद पाठविला नामाहाती नामाहाती, निवद पाठविला नामाहाती.
तातडीच्या कामा दामू शेठ गेला, तातडीच्या कामा दामू शेठ गेला, निवद पाठविला नामाहाती नामाहाती, निवद पाठविला नामाहाती माहाती, निवद पाठविला नामाहाती.
तातडीच्या कामा दामू शेट गेला, तातडीच्या कामा दामू शेट गेला, निवद पाठविला नामाहाती नामाहाती, निवद पाठविला नामाहाती नामाहाती, निवद पाठविला नामाहाती.
निवद घेऊन या नामा राऊळात गेला, निवद घेऊन या नामा राऊळात गेला, बोलू लागला देवा संगे, बोलू लागला देवा संगे, तातडीच्या कामा दामू शेठ गेला, तातडीच्या कामा दामू शेठ गेला, निवद पाठविला नामाहाती नामाहाती, निवद पाठविला नामाहाती नामाहाती, निवद पाठविला नामाहाती.
तातडीच्या कामा दामू शेट गेला, तातडीच्या कामा दामू शेट गेला, निवद पाठविला नामाहाती नामाहाती, निवद पाठविला नामाहाती नामाहाती, निवद पाठविला नामाहाती.
पहाट झाली देवा आता उठा लवकरी, पहाट झाली देवा आता उठा लवकरी, घरी माझी माता वाट पाहे, घरी माझी माता वाट पाहे, तातडीच्या कामा दामू शेठ गेला, तातडीच्या कामा दामू शेठ गेला, निवद पाठविला नामाहाती नामाहाती, निवद पाठविला नामाहाती नामाहाती, निवद पाठविला नामाहाती.
तातडीचा कामा दामुशेट गेला, तातडीचा कामा दामुशेट गेला, निवड पाठविला नामाती नामाती, निवड पाठविला नामाती नामाती, निवड पाठविला नामाती.
नाम म्हणे माझ्या वडिलांची पुण्याई, नाम म्हणे माझ्या वडिलांची पुण्याई, नाम नाम म्हणे माझ्या वडिलांची पुण्याई, सापडले धन विठेवारी विठेवरी, सापडले धन विठेवारी, तातडीचा कामा दामुशेट गेला, तातडीचा कामा दामुशेट गेला, निवद पाठविला नामाहाती नामाहाती, निवद पाठविला नामाहाती नामाहाती, निवद पाठविला नामाहाती.
दामुशेट गेला, तातडीच्या काम तातडीच्या कामा दामुशेट गेला, तातडीच्या कामा दामुशेट गेला, निवड पाठविला नामाती नामाती, निवड पाठविला नामाती नामाती, निवड पाठविला नामाती.
तातडीच्या कामा दामुशेट गेला, तातडीच्या कामा दामुशेट गेला, निवद पाठविला नामाहाती नामाहाती, निवद पाठविला नामाहाती नामाहाती, निवद पाठविला नामाहाती.
तातडीच्या कामा दामुशेट गेला, तातडीच्या कामा दामुशेट गेला, निवड पाठविला नामाती नामाती, निवड पाठविला नामाती नामाती, निवड पाठविला नामाती.
अशा प्रकारे भगवंतांचं नामस्मरण केलं पाहिजे. भगवंत हाकेला धावून येतात. जसं जमेल तशी भक्ती केली पाहिजे. भगवंत आपल्याला प्राप्त होतील, भगवंत आपल्याला आशीर्वाद देतील आणि मोठमोठ्या संकटातून आपल्याला बाहेर काढतील. म्हणून सर्वांनी नामस्मरण करा. यानंतर एक भक्तिगीत मी तुमच्या समोर सादर करतोय. ऐक माणसा, ऐक माणसा तुला सांग. बघा, भगवंत सर्वप्रथम कुठे शोधले पाहिजेत? भगवंत हे जनी आणि पाषाणी सर्व ठिकाणी आहेत. सर्वप्रथम भगवंत आपल्या आई वडिलांमध्ये पाहिले पाहिजेत आणि ते कशा प्रकारे पाहिले पाहिजेत ऐका. ऐक मानसा तुला सांगतो, कर विचार मनात, तुझ्या देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत,
तुझ्या देहात भगवंत,
देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत. ऐक मानसा तुला सांगतो, कर विचार मनात, तुझ्या देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत,
तुझ्या देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत,
तुला देह कुणी दिदला, दिदला पण विसरा पडला, तुला देह कुणी दिदला, दिदला पण विसरा पडला, काय करावं कळे न मजला, संसारी जीव हा रमला, काय करावं कळे न मजला, संसारी जीव हा रमला, मनी नाही भाव देवा मला पाव, मनी नाही भाव देवा मला पाव, नाही राम हो मुखात, तुझ्या देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत.
हा तुझ्या देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत.
ओहो मातृदेवो भव, अहो पितृदेवो भव, अहो मातृदेवो भव, अहो पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव. सत्यम वद आणि धर्मम चर, सत्यम वद आणि धर्मम चर, देव भुकेला भावात, तुझ्या देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत,
तुझ्या देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत.
नामस्मरणाची लावू ज्योत, पार करील उघड घाट. नामस्मरणाची लावू ज्योत, पार करील उघड घाट. भाव भक्तीच पिकू शेत, दया क्षमा शांती घालू खत. भाव भक्तीच पिकू शेत, दया क्षमा शांती घालू खत. नाही विसर मला आशीर्वाद भला, नाही विसर मला आशीर्वाद भला, स्थान मिळूया हृदयात, तुझ्या देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत,
तुझ्या देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत.
देव भेटी विलासंतानी, ते आहेत जनीवनी. देव भेटी विलासंतांनी, ते आहेत जनीवनी. स्मृती राहो त्यांची मनी, संदेश पोचू कानो कानी. स्मृती राहो त्यांची मनी, संदेश पोचू कानो कानी. भक्ती करू जनात भीती नाही मनात, भक्ती करू जनात भीती नाही मनात, हिंदू दर्या व खोऱ्यात, तुझ्या देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत,
तुझ्या देहात भगवंत,
तुझ्या देहात भगवंत, तुझ्या देहात भगवंत,
तुझ्या देहात भगवंत.
ऐक मानसा, तुला सांगतो, कर विचार मनात, तुझ्या देहात भगवंत, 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 तुझ्या देहात भगवंत. सर्वांना जर हा कार्यक्रम आवडला असेल तर सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सर्वांचं परत एक वेळ मी माझ्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि येथेच थांबतो. नमस्कार.
रामकृष्ण हरी म्हणा.
रामकृष्ण.
हे नंतर म्हणायचं, आता नाही म्हणायचं. आता बंद झाला व्हिडिओ.
झाला काय?
झाला असेल की बंद.
झाला पण
त्यांचं रेंज दिसतंय लेट, पुढे मागं पुढे मागं दिसतंय ना, पण दिसतंय आता अपलोड झालाय डायरेक्ट बंद केलं चालेल ना ग?
टायमिंग झाले का?
हम्म.